रामकृष्ण हरी मंडळी, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी व श्री संत कैवल्य सम्राट ज्ञानोबाराय यांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव, तसेच एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि या त्रिवेणी संगम या निमित्ताने आज म्हटलं जरा थोडंसं चिंतन मांडूया. श्रीकृष्ण भगवान व ज्ञानोबाराय यांचा अनुबंध किंवा त्यांच्या कार्याचा थोडासा गौरव म्हणून आपण या ठिकाणी थोडासा विचार करू. भगवान श्रीकृष्ण व विश्वमाऊली ज्ञानोबाराय दोघेही महाविष्णूचे अवतार. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. एकाने अज्ञानात अडकलेल्या भावड्या गोपाळांना इंद्रपूजेपासून परावृत्त करतात व धर्मयुद्ध स्वरूप समजावून देतात. तर इकडे ज्ञानोबाराय विश्व स्वधर्म सूर्य पाहू यासाठी पसायदान मागतात. एक गोपाळांना व गवळणींना भक्तीच्या प्रवाहात आणून शुद्ध धर्माची प्रतिष्ठापना करतात व शूद्रांना समानतेच्या व्यासपीठावर आणतात. तर दुसरीकडे ज्ञानोबाराय सकल विविध धर्माच्या लोकांना एकत्र करून ज्ञानसंस्थेच्या स्वरूप असलेल्या नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी कीर्तनाचे सार्वत्रिकरण करतात. एक ज्ञानाने ब्रह्मरूपी गोपाळकाला करून सामान्य पेंद्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या आदी समाजाने नाकारलेले जे नाकारलेले आहेत त्यांना ज्ञानरूपी काल्याचा अधिकार देतात. तर दुसरीकडे ज्ञानोबाराय कीर्तनाचे सूत्रसंचालन अनाथ महिलेकडे देतात. तिचं नाव आहे जनाबाई. आता त्या जनाबाई एक भक्तीचा उच्चतम असा आविष्कार आहे. तर दुसरीकडं गवळ्याच्या पत्नीला तिला इतिहासात आजरामर करून तिला राधा बनवतात ते भगवान श्रीकृष्ण. तर इकडे ज्ञानोबाराय मुक्ताई, जनाबाई, कान्होपात्रा, सोयराबाई, सखुबाई यांना मुख्य प्रवाहात आणतात. इकडं बंदी शाळेत जन्म घेऊन धर्मसत्ता, राजसत्ता अशा असणारा कंस त्याला आव्हान करून नंदा घरी जन्म घेतात.
तर इकडे सं संन्यासाच्या पोटी जन्म घेऊन अलौकिक असं कार्य करून दाखवतात. राक्षसांना मारून समाजाला त्रास देणाऱ्या आसुरी शक्तींना बिमोड करतात. तर दुसरे रामेश्वर भट्ट, विसोबा खेचर यांच्यासारखे अनेक पंडित आहेत, शांततेच्या लढाईत तिथून जिंकून घेतात. एक कालिया मर्दन करून यमुनेचे शुद्धीकरण करतात, तर दुसरे ज्ञानगंगेचे शुद्धीकरण करतात. एक धर्माची सार असलेली गीता अर्जुनाच्या माध्यमातून संपूर्ण विश्वाला सांगतात, तर दुसरे तीच गीता मराठी भाषेत अलंकार घालून तिला ज्ञान भाषेचा दर्जा देतात. एक गोपाळांना संघटित करून गोपाळांना संघटित करतात व सुजाण बनवतात, तर दुसरीकडे अवघा महाराष्ट्र समाज सुसंघटित करून वारकरीच्या वारकरी चळवळीला चळवळीत आणून एका फसव्या ज्ञानी पंडितांची फजिती करतात, तर ज्ञानेश्वर प्रतिष्ठान नगरीत वेदांचे सार्वत्रिकरण करतात. श्रीकृष्ण भगवान सांदीपनींची सेवा करतात, तर दुसरे संत निवृत्तीनाथांची. एक वेदता एक वेदांचे सार गीतेच्या माध्यमातून समाजाला देतात, तर दुसरे मराठी भाषेतून तीच गीता जनतेला ज्ञानेश्वरीतून समजावून सांगतात. एक पितामह भीष्मांना ज्ञान देऊन उद्धारून का त्यांचा उद्धार करतात, तर दुसरे चांगदेवाचा गर्व हारून त्यांचा उद्धारण करतात. एक सुभद्रा व द्रौपदी या दोन्ही बहिणींची आज्ञा शिरस्वंद्य मानतात, तर दुसरीकडे मुक्ताईने ताटीचे अभंग ऐकून ते योगी होतात. एकाची सोन्याची द्वारका तर दुसऱ्याच्या दरवाज्यात सोन्याचा पिंपळ. एक गोरसाची लयलूट करतात, तर दुसरे ज्ञान ज्ञानगंग ज्ञानरसाचे पारणे घालतात. एक नंदा घरी दत्तक जातात, तर दुसरे आईवडिलांच्या देहांतानंतर चटके खात खात जगाचे आघात सोसतात. एक बळीराम दादाच्या आज्ञेत राहतात, तर दुसरे निवृत्तीदादांच्या आज्ञेत राहतात. म्हणून जन्माष्टमीच्या या पर्व काळात या दोन्ही भगवंतांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझ्या या शब्दरूपी सुमनांचा आवर घालून सर्वांची रजा घेतो. रामकृष्ण हरी, जय ज्ञानेश्वर माऊली, जय शिवराय, जय जिजाऊ आणि वंदे मातरम.